नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. tharla tar mag या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आता हा अर्जुन या सायलीला रूममध्ये आपल्या स्वतःच्या हाताने प्रेमाने जेवण भरवत असतो, तेव्हा सायली ही अर्जुनकडे बघत राहते. आता कुसुम आणि ही प्रतिमा आत्या ICUच्या रूममधून डोकावून सर्व काही हे बघत असतात. त्यामुळे दोघींनाही खूप आनंद होत असतो की अर्जुन सायलीची किती काळजी घेतोय. दुसरीकडे आता अर्जुन या सायलीकडे बघत राहतो. आता जेवण झाल्यानंतर स्वतःच्या हाताने अर्जुन या सायलीला पाणीसुद्धा ग्लासने पाजतो. आता त्यानंतर अर्जुन या सायलीला बोलतो की मी तुमच्याशी आता बोलणारच नाही आहे, कारण तुम्ही जर शुद्धीवर आल्या नसत्या तर काय केलं असतं मी. त्यानंतर आता सायली ही अर्जुनकडे बघत राहते. सायली ही अर्जुनला बोलते की काय केलं असतं तुम्ही मी जर शुद्धीवर आले नसते तर. आता अर्जुन ह्या सायलीकडेच बघत राहतो. तर मित्रांनो, आता नेमकं हा अर्जुन सायलीच्या ह्या प्रश्नाला कुठलं उत्तर देणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.